स्पेशल बेत चालू आहे आपला बघा बरं. संध्याकाळचा स्वयंपाक करायचा आहे.
पण लाईट नाही.
लाईट नाही तरी पण आपल्याला आज जरा चुनमुन चारा काय तर म्हणल्यावर हो का कांदा चिराई घेतलाय बरं का. आणि कांदा चिराई घेतलाय म्हणल्यावर तुमच्या लक्षातच आलं असेल आज बेत हाय कशाचा.
नेमका हाय काय?
हा.
नुसतं कांद्यावर ओळखत नाही.
आता कांद्याचं काय हो, पनीरला बी लागतो या, परत काय भाज्या बनवल त्याला बी लागतोय, मग नेमका हाय तर कशाचा बेत आज?
ओळखा की नेमका हाय काय काय नाही.
आता वळका कसं वळका सांगा की.
कांदा बाद झाला या.
तर मित्रांनो, आज आपला बेत आहे.
चला तुम्ही बघाच बहिणीनो, सांगतच नाही आज तुम्हाला. तुम्हाला सांगितलं, तुम्ही काय करताय, व्हिडिओ तिथंच कट करताय, त्यामुळे सांगत नाही. शेवटपर्यंत बघा नेमका आज बेत कशाचा हाय, नेमका पनीर हाय का काय हाय, नेमका हाय काय वळखा तुम्ही मग. हा.
अहो, तुम्ही सांगितले शेवट काय सपनात पड स्वप्न येते ती काय, तुम्ही काय बनवताय काय नाही ती.
सांगायचं की, पण लगेच सांगायचं नाही, लगेच लगेच सांगायचं नाही कळलं का तुम्हाला?
बरं असू दे, घ्या पटापटा कांदा चिरून. अजून काय लागणार आहे तंबाटू फिंबाटू काय?
अहो, लय काय काय लागणार हाय होय. बरं जाऊ दे, तुम्हाला काय खायची इच्छा आहे सांगा आज.
काय नाही बघा, बाहेर आहे चिरंगाट, आपलं वातावरण आहे पावसाचं. तर माझं म्हणणं आहे मस्तपैकी कांदा भजी पाहिजे तर आणि मिरच्या तळलेल्या पाहिजे त्या खमंग. पण इकडं कांद्यानं डोळ्यातनं गंगा जमुना चालू केले ते, आता कसं कांदा भजी व्हायचं कोणास ठाऊक.
कांदा लय हे आहे व.
काय आहे हो, तिखट आहे वय?
तिखट आहे व.
गुळमट नाही का?
नाही, गुळमाट असं तर रोड आला असतं का मला? डोळ्यात पाणी आलं असतं का? कशाने येत नाही, पण कांद्याने लगेच डोळ्यात पाणी येत या. काय करायचं बहिणीनो? घेतलाय आता गॅस खाली, गॅसवर करते मस्तपैकी कांदा भजी. ह्यांना खायला जायचं सगळ्याच.
तर हे बघा, या असा कांदा चिरून घेतलाय. तर आपला बेत आहे कांद्या भाज्याचा आणि कांदा भजी आज ही कसं बनवतील कसं नाही ते आपण सगळी रेसिपी बघायची. तर हिचा करा करा चिराय चालू आहे कांदा आता मस्तपैकी. परत आपण ही घेणार आहे आता पातेलं तर हिने घेतलेलंच आहे.
लागली पीठ मळून घ्याय बरं का बहिणीनो. काय सुसना लाईट नसल्यामुळं बघा.
काय यात कोथंबीर ही काय टाकलं का नाही?
सगळं काय असेल ते टाकले, फक्त कोथिंबीर टाकली नाही.
लसूण टाकते ती का?
लसूण नसते टाकत. वावा, सोडा, जिरं.
अजून हिने पाणी ओतलं नाही बा, चालू आहे. आणि हिला म्हणलं होतं जरा दुसरं पीठ कसलं टाकते ती ना बेसन संग कडक भजी होय काय बरोबर टाकलं का मग तू?
होय होय, ते पण टाक. तुला मला म्हणा येत नाही होती.
तर आपला आज भजी मस्त होणार आहे तर बघा. एकदम कडक.
मस्त म्हणजे?
कारण कसं आहे?
मस्त म्हणजे चांगलं एकदम.
असं आबाळ आलेलं पावसाच्या वातावरणात का नाही खमंग भजी पाहिजे तर.
काय ना काय खमंग खायला पाहिजे नाही हो, कळलं का? एवढं इवळून शिना बोलू नका, इवळून केळं खाऊ नका वा.
कळलं कळलं. केळ संपली की आणलेली आपण.
म्हणून म्हणलं तुमचं काय नाटक चालू आहे ती मला सांग समजतंय. मला कामाला लावताय आणि निवांत बसताय. हा
ह्यात काय कामाला लावायला?
एवढंच झालं की ब.
मग बाद झालं की किलोभर भजी होते ते तेवढ्यात.
हा हे काय किलोभर व्हाय, तुम्हालाच पुरायचं नाही ते एकट्याला. किलोभर
बाद झालं की मग बाकी कोण नागा खायना.
एकट्याला बाद झालं वय.
मग
तुम्ही कढई द्या म्हणलं तर किती लांबवलं वय. हा
अहो लांबवलं नाही, आकडतच घेतलंय.
हा
मित्रांनो लाईट एक गेली आहे, त्यामुळं लयच बघा काय म्हणते तसं वांद होऊन बसलंय. ही निघालं आपलं तेल बघा.
तेल असं का ठेवलंय माणसाला तुम्ही? तर हे आपलं मसाला भाजून शिना राहिलेलं तेल आहे. हे तेल आपण कुठला आहे तेल, हे तेल आपण वापरतो.
संजय सुप्रीम आहे.
आम्हाला असलं नाही लागत, तुम्हाला चांगलं लागतं. लय लय याडाय असली
हा चवी दवीच कुणाला लागतं? शेलका काच कुणाला लागतो?
तुम्हाला लागतो, मला नाही लागत शलका घास.
हा काय खाते मग तू?
हा मी काय मला भाकर कालवून असलं तरी चालतंय बाबा, आपल्याला हीच असावं म्हणून नियम नाही.
हा तर चालू आहे तेल टाकायला बरं का.
तुम्हाला लागते तर वडपाव ही आपल्याला नाही तसलं आवडत का? आवडतंय मला, तुम्हाला माहित आहे ना.
माहीत आहे तुला वडापाव आवडत नाही, भजी आवडते तेवढं, समोसा आवडते तर
बरं आणून टसकं लावलं दिलं समोसा मला बोलायला लागला.
अजून काय काय लागतं?
मग सगळं आवडत, पनीर हे आवडतं की सगळं आवडतं, म्हणून तुम्ही रोज मला आणून देता बघा.
पनीर लागतं, हां अजून श्रीखंड लागतं.
तुम्ही बरं दिलं मला आणून शिना श्रीखंड.
अहो लय म्हणजे लय चवी, लय चवीज आहे, पण नुसतं म्हणायचं आहे मी कुठं खाती.
माझ्या बापानं मला खायला घातलं, मी खाल्लं, तुम्हाला काय
हा आता तुझा बाप आणून दे जा इथं खाय घालाय, मीच देणार आहे पट्ट्या.
पट्या वा महाग नाही तर इथं बघितलं का हाय म्हणून म्हणलं वा माग
हा जे अरे आहे की दिसतोय की चढाय चालू झालाय बरं, लाल भडक.
झालं की आता भाजलं की
हा बाद झालं बाद झालं, कारण कडंक लागलं पाहिजे. तर ह्या वाई आपला पहिला गाणा तयार आहे.
तयार.
अहो मी तर म्हणतोय तुमच्या कविता ताईला मस्त बाकी एखादं हॉटेल नाही तर रेस्टॉरंट टाकून द्यावं.
आमचा नाद आहे बहिणीला एखादा धाबाच त्याच्यानं काय होतंय ते वय बहिणीनं.
तर ह्या बाई सोडाय दुसरा गाणं चालू आहे. ए महिने पटापटा उरक, मस्त बाकी मोठं लाट कांदा भजी खमंग झालं पाहिजे. तर कसं नात खोळा. इकडं काय भजी करायला सांगितलं पण नुसतं कसं हसायलाच चालू आहे.
अहो हसतीया तुम्हाला.
मला?
हा.
कसं भजी सोडतीयस तू? पाट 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 भाज्याचा गाणं सोडून झाला पाहिजे.
पाट पाट झालं पाहिजे का पाट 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 झालं पाहिजे?
पटपट सोडून झाला पाहिजे, पटपट बाजून निघाला पाहिजे आणि पटपट पोटात गेला पाहिजे. आणि खमंग याच्या संग मिरच्या तळून काढ जरा, मस्त बाकी बेत झाला पाहिजे. नात केला पण वाया नाही गेला म्हणलं पाहिजे. हा.
करणाऱ्यांचा इकडं तेलाच्या वासानं पाक घायला काही ना, पण ह्यांना सारखं चाल चुनमुन चारा पाहिजे.
त्याला वासन कशानं खायला येतं? त्याला वास असा काय करतो?
काय करतो? नरड पॅक करतो, काय करतो म्हणजे?
तर मित्रांनो, आज आपला आहे मस्तपैकी भाज्याचा बेत, ती बी कांदा भाज्याचा बेत आहे.
हा.
तर तुम्ही या कांदा भजी खायला. आज कवितानं स्पेशल कांदा भजी बनवले तर आणि तिथं एक गाणं निघालेला असा आहे बघा.
कुरुम कुरुम.
कुरुम कुरुम कुरकुरीत. इथं पीठ आहे, इथं कढईमध्ये गाणं सोडायला चालू आहे. इथं भजी कसं आहे, इथं कांदा भजी आहे. पण आता भाजले शेवट काही कळत नाही बरं का.
खाल्ल्याशिवाय काय कळत नाही.
खायला येईल पण कांदा भजी होते तर कसं त्या अगोदर बघितलं पाहिजे तर ना.
त्याला भाजू द्या की, सोडती भाजू द्या, तळून निघू द्या, चांगलं लागते तर न लागते तर त्याला गेल्याशिवाय काय करायचंय आपल्याला नुसतं बोलून शिना.
अहो, त्याला सोडल्या सोडल्या भाजा वर तरंगाय पाहिजे, तवा भाजी म्हणते ती त्याला.
त्याला
हे लागलं भुईला टेक.
झालं बरं का भजी, हो केलं हाय का भजी मिरच्या, भजी आणि मिरच्या रेडी झाले तर आणि इथं पोरं खात बसली ती, ह्यांनी पण ऐकतं इथं.
नाही, तू जास्त खाल्ले तर काही कशात ना आवाज निघ नाही, तवा एकदम उलट बी झालं आणि आवाज बी कमी आला.
असं होतं कधी कधी समजून घ्यायचं असतंय.
कर करत हाणलं काय भजी मग. तर हे बघा, इकडं आपल्या वाघांचं चालू आहे ती तोंड. हाय काय बाबा, चव लागती का नाही काय?
एकच नंबर.
दादू तर नाही म्हणतोय.
ती बाबा सारखं आहे ती नाहीच म्हणणार आहे, जी मम्मी सारखं आहे ती होय म्हणणार. बाद झालं मला, तुम्हाला दोघाला भजी नाहीत आज. बोला पाहतो मी.
कसं खाय चालू आहे तर स्वतः खाऊनच एक नंबर आहे आणि दुसऱ्याने खाऊन नाही.
तर या सगळेजण भजी खायला.
तर हे बघा, हे भजी बनवले तर भजी रिकाम होत चाललं ताट आणि इथं मिरच्या तळून काढलेल्या आहेत त्या. तर मस्त बाकी बेत झालाय आपला. तर सगळीजण कविता ताईच्या घरी भजी खायला या.
या.